ऐन रात्रीचा भयानक प्रसंग. घड्याळात रात्रीचे अकरा वाजून तीस मिनिटे होत आली होती. प्रतापने मिथिलाला व्हिडिओ कॉल केला होता. प्रताप घामाघूम अवस्थेत थरथरत्या आवाजात बोलत होता. मी मी अगदी चित्रवनाच्या सीमेवर आलोय, पण आवाज येतोय कुणाच्या तरी पावलांचा. कुणीतरी चालतंय माझ्या मागे. प्रतापने धापा टाकत जंगलाच्या बाहेर एक पाऊल टाकलंच होतं, इतक्यात एका लांबलचक हाताने त्याच्या मागच्या पायाला पकडून जंगलाच्या आत खेचलं. एक आर्त किंकाळी ऐकू आली आणि कॉल कट झाला. मोबाईलमध्ये ते दृश्य बघून मिथिला एकदम शॉक झाली. प्रताप म्हणजे मिथिलाचा भाऊ. त्याने कॉलेजच्या लायब्ररीमध्ये एका पुस्तकात सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या रहस्यमय चित्रवनाबद्दल वाचलं होतं. पण ती विचित्र कथा त्याला गंमत वाटली. असंच मौज म्हणून तो आपल्या काही मित्रांसोबत सह्याद्रीच्या चित्रवनात गेला होता. पण त्यांना चित्रवनातून बाहेर पडायला उशीर झाला. त्यांच्या चुकीची शिक्षा म्हणून त्यांना आपले प्राण गमवावे लागले. पण मिथिला आपल्या भावासाठी चिंतेने आतुर झाली होती. व्हिडिओ कॉलमध्ये प्रतापचा मृत्यू झाल्याचे दिसत नव्हतं. दुसऱ्या दिवशी तिने ही गोष्ट तिचे कॉलेज मित्र राजेंद्र आणि स्वराजला सांगितली. सगळेच एका गोष्टीवर ठाम होते, प्रताप स्वतःहून जंगलात हरवूच शकत नाही. म्हणून जरी चित्रवन हा परिसर रात्री पूर्णपणे बंद असला तरी तिघांनी तिथे दिवसा जाण्याचा निर्णय घेतला. जंगलात प्रवेश करताच एक विचित्र शांतता जाणवत होती. झाडे इतकी उंच आणि दाट होती की दुपारी बारा वाजत असूनही सूर्यकिरण जमिनीवर पडत नव्हते. मिथिला, राजेंद्र, स्वराज बारीबारीने प्रताप नावाने हाक मारत होते त्याला शोधण्यासाठी. बरंच चालल्यानंतर सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या त्या जंगलात थोडं पुढे गेल्यावर त्यांना एक बोर्ड दिसला, चित्रवन. चित्रवनाच्या सभोवताली सीमारेषा म्हणून दाट टोकदार काट्यांचं कुंपण घातलं गेलं होतं आणि तेथे होतं एक प्रवेशद्वार. त्या प्रवेशद्वाराची उदासीनता जणू त्या चित्रवनाच्या आतील भेसूरपणाची साक्ष देत होतं. त्या तिघांनी जरा दबकतच चित्रवनात आपलं पहिलं पाऊल टाकलं. वारा शांतपणे वाहत होता. कोणतीही हालचाल नव्हती.
या चित्रवनात कोणतेही प्राणी किंवा पक्षी फिरकत नव्हते. ना कोणत्याही प्राण्यांचा आवाज, ना चिमण्यांची चिवचिव. वातावरण अगदी स्थिर होतं, जणू काळ येथे थांबला असावा. थोडा आत गेल्यावर झाडांच्या प्रत्येक खोडावर त्यांना चित्रे दिसू लागली. ही झाडांच्या खोडांवर कोरलेली चित्रे मात्र एकदम अनैसर्गिक होती. कधी आदिवासी शिकारी, कधी प्राणी, पण काही चित्रे अशी होती की मन थरथरावं. काही चित्रांमध्ये सावल्या उलट दिशेने उभ्या, काहींमध्ये राक्षसी डोळे उघडे आणि काहींमध्ये प्राण्यांना खात असलेल्या भीषण आकृत्या. जसे की एखादा माणूस वाघाप्रमाणे हरणाची शिकार करून त्याचे लचके तोडत आहे. मिथिला हळू आवाजात पुटपुटली, ही चित्रे आदिवासींनी कोरलेली वाटत नाहीत, यात काहीतरी वेगळंच आहे. स्वराज म्हणाला, थांब, मी फोटो काढतो. कॅमेऱ्याचं क्लिक आणि जंगलात काहीतरी हालचाल झाली. तिघेही थिजले. ते पुढे जात होते आणि सूर्य अस्ताला निघाला होता. पण घनदाट चित्रवनात सूर्याची किरणे पोहोचत नसल्यामुळे आधीच काळोख दाटून आला होता. त्यांच्या टॉर्चची उजेड रेषा जितकी पुढे धावत होती, तितकी सावली मागे येत होती. अचानक मिथिला थांबली. तिचे डोळे समोरच्या झाडावर खिळले. त्या झाडावर कोरलेला मनुष्य अचानक डोळे मिचकावून तिला बघून हसला. ती भीतीने मागे सरकली. राजेंद्र आणि स्वराजने टॉर्च लावला, पण चित्र स्थिर, अगदी सामान्य. मिथिला गोंधळली. मी मी चुकीचं पाहिलं का? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह स्पष्ट झळकत होतं. थोडं पुढे गेल्यावर स्वराजने दुसऱ्या चित्रावर टॉर्च मारला आणि ते चित्र एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे फिरलं. जणू तो राक्षस त्यांच्या हालचालींकडे बघत होता. स्वराज स्वतःला सावरत म्हणाला, टॉर्चचा अचानक पडलेला प्रकाशझोत त्यामुळे भास झाला असेल. पण त्यांच्या तिघांच्या श्वासांचा वेग एखाद्या अनामिक भीतीची कहाणी सांगत होता. रात्र पूर्णपणे पसरली. जंगलात काळोख, फक्त टॉर्चच्या तीन सरळ रेषा हलत होत्या. समोरच एक मोठा बोर्ड होता. राजेंद्रने त्यावर टॉर्चचा प्रकाश झोत टाकला. त्या बोर्डवर लिहिलं होतं, प्रवेश निषिद्ध, आत जाण्यास सक्त मनाई आहे. It is strictly prohibited to go inside. ते एका विशाल वटवृक्षाजवळ पोहोचले. इतका मोठा की त्याचं छत पाहायलाच अवघड.
वटवृक्षाच्या खोडावर एक असामान्य चित्र होतं. एक राक्षस, भलं मोठं तोंड, लांब सुळे आणि हाताचे पंजे वाघाप्रमाणे शिकार करायला उंचावलेले. स्वराज म्हणाला, खूपच सिनेमॅटिक दिसतंय, मी फोटो काढतो. कॅमेरा फ्लॅश पडताच तीनही टॉर्च एकदम लुकलुकले आणि बंद पडले. पूर्ण काळोख पसरला. तिघांचेही हृदय धडकले. राजेंद्र जोरात हातावर टॉर्च आपटू लागला. टॉर्च सुरू झाला आणि त्यांना त्यांना वेगळंच दृश्य दिसलं. राक्षस चित्रात नव्हता, तो जिवंत झाला होता, खऱ्या आकारात. आणि त्याच्या हातात एक तरुण मुलगा, त्याच्या हातात कॅमेरा आणि चेहऱ्यावर भीतीचे कंठाळलेले विरळ भाव. राजेंद्र आणि मिथिलाचे डोळे विस्फारले. तो मुलगा दुसरा कोणी नसून स्वराजच होता. मिथिला किंचाळली, राजे, तो स्वराजच आहे. तो चित्रात अडकला आहे. एक प्रचंड गर्जना झाली. दिसत नव्हतं, पण ऐकू येत होतं. मांस फाडल्याचा आवाज आणि हलकं गरम रक्त जमिनीवर वागडत पडताना. आणि दोघेही प्राणपणाने जंगलाच्या बाहेर धावू लागले. त्यांच्या मागून दर दोन सेकंदांनी राक्षसाची सावली आकार बदलत धावत होती. पण कुठेतरी कोंबडा आरवल्याबरोबर जंगल पुन्हा शांत झालं आणि ते दोघे जीवाने वाचले. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये राजेंद्रने प्रोफेसरला सगळं सांगितलं. प्रोफेसरने मोबाईल हातात घेऊन फोटो झूम केला. त्यांच्या हाताचे थरथरणे व्हिजिबली वाढत गेले. फोटोत राक्षस स्वराजचं मांस तोडत होता, पण बाजूला दोन सावल्या अधिक दिसत होत्या आणि ती सावली होती राजेंद्र आणि मिथिलाची. त्या झाडाच्या खोडाने त्यांच्या सावल्या आधीच टिपल्या होत्या पुढच्या शिकारीसाठी. प्रोफेसर शांत आवाजात म्हणाले, चित्रवनातील झाडांवर ज्या व्यक्तीचे चित्र उमटते त्याचा शेवट झाडाजवळच होतो. रात्री ते झाड त्याला ओढतं आणि त्या व्यक्तीची आत्मा कायमची त्या वनाची रहिवासी बनते. राजेंद्र आणि मिथिला एकमेकांकडे पाहत थरथरले, कारण फोटोत त्यांचेही प्रतिबिंब झाडावर उमटले होते. याचा अर्थ त्यांची रात्र अजून आलीच नव्हती आणि चित्रवन त्यांची वाट पाहत होतं.